डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलती वरी, ढोलती वरी, ढोलती वरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलती वरी, ढोलती वरी, ढोलती वरी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी ठाकरवाडी ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुम्मण पारी, गर्द धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अंग कोणी, ठाकरवाडी ठाकरवाडी ठाकरवाडी. वस्तीला फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्मानी, ठाकरवाडी ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी, ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवा पारी, देवाच्या पारी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, देवाच्या पारी. ऐकत बसते ठाकरवाडी ठाकरवाडी ठाकरवाडी. ऐकत बसते ठाकरवाडी, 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 ऐकत बसते ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड भारी, भक्ताचा नाग्या हुम्मण भारी, हुम्मण भारी, हुम्मण भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी. डोंगर पारी, डोंगर पारी, डोंगर पारी जुनी पथारी, जुनी पथारी, जुनी पथारी. ठाकरवाडीच्या डोलतीवरी, डोलतीवरी, डोलतीवरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या डोलतीवरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या डोलतीवरी, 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 डोलतीवरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या डोलतीवरी, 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 डोलतीवरी.
झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अंग जकुनी. ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी. ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी. ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, देवाच्या पारी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, देवाच्या पारी. ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. ऐकत बसते ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपडचारी. ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईबाबा. साईबाबा. साईबाबा, तुमच्या कृपेमुळे मी हे काम करतोय. साईबाबा, तुमच्या कृपेमुळे हे काम करतोय. आता हे काम चांगलं ठेवायचं का हे काम खराब होऊ द्यायचं, हे साईबाबा तुम्ही ठरवा. मी तुमच्या आशीर्वादाने काम करतोय. आता हे काम कसं लोकांना दाखवलं जाणार, कशा प्रकारे लोकांना दाखवलं जाणार, हे तुम्ही ठरवा. मी माझं काम केलं, मी मुक्त झालो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.